खरी shivsena शिंदे गटाचीच, ठाकरे गटाकडे आता एकच मार्ग. काय आहे तो मार्ग जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. विधानसभेच्या अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयामुळे उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. राहुल नार्वेकर यांनी निर्णय देताना शिंदे गटालाच खरी shivsena असल्याचे सांगितले आहे. त्याचबरोबर eknathshinde आणि ठाकरे गटाच्या आमदारांनाही अपात्र करण्यात आले नाही. त्यामुळे eknathshinde हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कायम राहतील असंही त्यांनी यावेळी सांगितले. संविधान, कायदा आणि निवडणूक आयोगाचा निर्णय लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आल्याने स्पष्टीकरण विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी यावेळी दिले आहे. ठाकरे गटात फूट. निवडणूक आयोगाकडून यापूर्वीच शिंदे गटाला खरी shivsena म्हणून धनुष्यबाण हे चिन्ह देण्यात आलं होतं. आता मात्र राहुल नार्वेकर यांच्या निर्णयामुळे ठाकरे गटामध्ये नाराजी पसरली आहे. या नाराजीमुळे ठाकरे गटात फूट पडण्याचीही शक्यता वर्तवली जात आहे. कारण विधानसभेच्या अध्यक्षांच्या निर्णयामुळे काही आमदार उद्धव ठाकरे यांची साथ सोडून जाण्याचीही शक्यता असल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र आता या निकालामुळे ठाकरे गटाला पक्ष म्हणून सिद्ध करण्यासाठी एक मोठं आव्हान असणार आहे. एकमेव मार्ग कोणता? विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतर पदरी पडलेल्या निराशेमुळे आता उद्धव ठाकरेंसमोर कोणता पर्याय उरला आहे असा सवालही उपस्थित केला जात आहे. खरे तर उद्धव ठाकरे गटाकडे सर्वोच्च न्यायालयात जाणे हाच एकमेव मार्ग उरला असल्याचे बोलले जात आहे. उद्धव ठाकरे यांनी हा निकाल लागण्याआधीच अध्यक्षांचा निर्णय आपल्या बाजूने तर लागला नाही तर आपण सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचे सांगत विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाला आव्हान देऊ असा इशारा दिला होता. त्यामुळे आता सभापतींच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात उद्धव ठाकरे याचिका दाखल करतील असंही मानलं जात आहे. तरीही सर्वोच्च न्यायालय यावर काय निर्णय देईल आणि त्यांचा ठाकरेंना काय फायदा होईल हे आता येणारा काळच ठरणार आहे. shivsena घटना महत्त्वाची. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या निर्णयाचे स्पष्टीकरण देताना सांगितले की मी शिवसेनेची घटना वाचली आहे, त्यामुळे माझ्यासमोर खरी shivsena कोणता हा खरा मुद्दा होता. त्यावेळी त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचाही त्यांनी उल्लेख उल्लेख केला. त्यावेळी त्यांनी हे सांगितलं, आमदारांच्या अपात्रतेबाबत जो महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष निर्णय घेतील असं त्यांनी सांगितलं होतं. या निर्णयावेळी त्यांनी सांगितलं की शिवसेनेच्या एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झालेल्या घटनेचा संदर्भ देत ते म्हणाले की माझं कार्यक्षेत्र हे मर्यादित आहे, त्यामुळे मी निवडणूक आयोगाच्या पलीकडे जाऊ शकत नसल्याचेही त्यांनी स्पष्ट सांगितले आहे. eknathshinde आणि त्यांच्या गटातील एकोणचाळीस आमदारांची दीड वर्षापूर्वीच म्हणजेच वीस जून दोन हजार बावीस रोजी shivsena विरोधात बंडखोरी करत भाजपसोबत युती करून सरकार स्थापन केले होते. त्यावेळी शिंदे यांना मुख्यमंत्री करण्यात आले तर देवेंद्र fadanvis उपमुख्यमंत्री झाले. पक्षांतर विरोधी कायद्याअंतर्गत उद्धव ठाकरे गटाकडून सगळ्यात आधी सभापतींना नोटीस देण्यात आली. त्यानंतर ते प्रकरण सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आले. त्याचवेळी दोन्ही गटांनीही एकमेकांच्या आमदारांना अपात्र ठरवण्याच्या मागणीसाठी याचिका दाखल केल्या आणि शिवसेनेला दोन्ही गटात जोरदार वाद सुरू झाला. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या batmya बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.